काल मला एक फेसबुक मित्राचा मेसेज आला. त्यामध्ये त्याचे म्हणणे असे होते की ज्यावेळेस पोलीस चुकीच्या पद्धतीचे दंड आकारतात त्यावेळेस काय करावे? तर आपण जर गुन्हा केला नसेल आणि आपल्याला जर वाटतंय पोलीस हे चुकीच्या पद्धतीत मला दंड आकारतात, तर तिथं जी सिच्युएशन घडते त्या सिच्युएशनचा सर्वात अगोदर व्हिडिओ काढावा, कारण व्हिडिओ हा आपल्याला पुरावा म्हणून वापरता येतो. त्यानंतर आपण जो गुन्हा केलेला नाही आहे त्या संदर्भात त्यांना पुरावा मागावा की आपण काय नियम तोडलेला आहे या संदर्भात, आणि दोघांमध्ये होणारं जे संभाषण आहे ते रेकॉर्ड करावं व्हिडिओ स्वरूपात. त्यानंतरही जर पोलीस जर ऐकत नसेल तर MTP ॲपमध्ये जो ग्रेव्हियन्स जो सिस्टम्स दिलेले आहे त्यावरती जाऊन आपण आपलं म्हणणं मांडावं. आणि जर तिथेही जर न्याय मिळत नसेल तर 15 दिवसाच्या कालावधीमध्ये लोक अदालत लागते. आपण नियम तोडलेला आहे हे जे आपल्याला नोटीस येते दंडाची, ती नोटीस घेऊन आपण लोक अदालतमध्ये जावं आणि लोक अदालतमध्ये आपण तिथे आपला पुरावा मागावा की आम्ही जर नियम तोडलेला नसतानाही आम्हाला जर फाईन जर आकारली जाते तर या संदर्भामध्ये एकतर मला पुरावा द्यावा मी नियम तोडलेला आहे अथवा माझी जी फाईन आहे ही कॅन्सल करण्यात यावी. अशा पद्धतीत आपल्याला.